लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 15 फेब्रुवारीच्या भागामध्ये आता अद्वैतला कारमध्ये बसायची खूप घाई असते. त्याच्या अंगावरचं उपरणं आणि कलाच्या अंगावरची शॉल यांची गाठ बांधलेली असते, तर ते उपरणं आता खाली पडतं आणि अद्वैत जाऊन कारमध्ये बसतो. कला ते उपरणं आपल्या हातात घेते आणि आता आईकडे येते. आईला मिठी मारते आणि आईवडिलांचा निरोप घेते. आता मात्र संगीता आणि दिनकर यांना खूप वाईट वाटत असतं. म्हणजे लग्न होऊन मुलीला सासरी पाठवतात, तो जो आनंद असतो तो आनंद दुःखामध्ये बदललेला असतो. आता कारमध्ये बसलेला अद्वैत फोन लावतो त्याच्या माणसांना आणि नैना खरे या नावाच्या मुलीला लवकरात लवकर शोधून काढा, मी तिचा फोटो पाठवत आहे, असं म्हणत नैनाचा शोध घेण्यासाठी अद्वैतने आपली माणसं कामाला लावलेली असतात. तोपर्यंत सुकन्या कारचं दार उघडते आणि कलाला आत बसवते. आत बसल्यावरती कला सांगते, मी तुझ्याशी लग्न केलंय, पण हे लग्न मला मान्य नाही आहे. नवरा बायको म्हणून आपण कधीच एकत्र राहू शकत नाही. अद्वैत म्हणतो, तू काय मान्य करणार, मलासुद्धा हे लग्न मान्य नाही आहे. मी तुला याच जन्मात काय कधीही तुला बायको म्हणून स्वीकारू शकत नाही. आपलं नातं हे फार काळ टिकणारं नाही आहे. मी फक्त माझ्या आबांच्या सांगण्यासाठी लग्न केलंय. असं दोघंजणं एकमेकांना आपण लग्न मनाविरुद्ध केलंय हे पुन्हा एकदा आठवून देतात. दिनकरला मात्र आपल्या मुलीची अवस्था बघवत नसते. ह्या संगीतामुळे आणि नैनामुळे कलाची अवस्था ही अशी झाली म्हणून त्याला खूप राग आलेला असतो. अद्वैतला मात्र लग्नामध्ये घडलेला प्रसंग आठवतो. कशा पद्धतीने नैनाने आणि तिच्या कुटुंबाने आपल्याला फसवले हे आठवून आठवून त्याला स्वतःला त्रास होत असतो. हाताची मूठ आवळून तो आपला राग व्यक्त करत असतो. कला हे सगळं पाहत असते. अद्वैतला येणारा राग साहजिकच आहे आणि नैनाताई तू असं का केलंस, तुझ्यामुळे आज दोन आयुष्य उद्ध्वस्त झाली. एक तर तू अद्वैतला फसवलंस आणि दुसरं म्हणजे तू माझी ही अवस्था केलीस. ज्या मुलाकडे बघायचं मला इच्छा नाही त्या मुलासोबत तू लग्न करायला लावलंस. कलाताई तू खूप मोठी चूक केलीस, असं म्हणत नैना स्वतःशीच आता मात्र इकडे विचार करत असते की मी राहुलसोबत लग्न न करता खूप काही प्रकार केलाय, काय होईल नक्की. त्यावेळेला विचार करत असलेल्या नैनाला राहुल म्हणतो, काय गं राणीसाहेब कसला विचार करताय? यावरती नैना सांगते, राहुल मी पूर्णपणे तुझी झाले रे, पण आपलं लग्न होईपर्यंत माझ्या डोक्यावरती टांगती तलवार असणार. राहुल म्हणतो, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? नैना सांगते, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण तिकडे काय सिच्युएशन असेल, तिकडे नक्की काय घडलं असेल, म्हणजे माझं तिकडे नसल्यामुळे काय ओढवलं असेल माझ्या घरच्यांच्यावरती काहीच कळत नाही आहे. राहुल सांगतो, तू कोणत्याही प्रकारचा विचार करू नकोस, सगळं काही नॉर्मल होईल. एक गोष्ट लक्षात ठेव, हे बघ, एकदा आपण इथून बाहेर पडलो ना की सगळ्यांना मनवूया, तुला तुझा मान मी मिळवून देईन, असं खोटी खोटी आश्वासनं राहुल देत असतो. इकडे आता दोघंजणं कारमध्ये विचार करत असताना कार अखेर चांदेकरांच्या बंगल्याच्या समोर येऊन थांबते, पण दोघांचं पण लक्ष नसतं. मग आता सोहम सांगतो, दादा गृहप्रवेशाचा विधी करायचा आहे, तुम्ही दोघंजणं कारमधून उतरा, सगळी तयारी झालेली आहे. मग दोघंजणं कारमधून उतरतात. गृहप्रवेशाची सगळी तयारी झालेली असते. सरोज मात्र पाठ फिरवून असते. आता रजनी आणि सगळा स्टाफ गृहप्रवेशाची तयारी करत असतात. त्यावेळेला आबा म्हणतात, रजनी, या मुलीला गृहप्रवेश करून लक्ष्मीच्या पावलांनी घरात घे. सरोज म्हणते, थांबा आबा, ही गोष्ट शक्य नाही आहे. ज्या मुलीमुळे माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये इतके वादळ आले, ज्या मुलीला समोर बघून माझा मुलगा चिडतो, त्या मुलीला या घरात स्थान नाही. या सगळ्या खरे परिवाराने नाव फक्त खरं पण खोटेपणाचा कळस केलाय. त्यांनी त्यांनी त्यांचे सगळ्या ह्या गोष्टी लपवून आपल्या माथी त्यांची ही मुलगी मारली. मी हिला या घरची सून म्हणून कधीच स्वीकारणार नाही. या घरच्या सुनेचा मान देणार नाही, माझ्या मुलाच्या बायकोचा मान देणार नाही. असं म्हणत आता मात्र इकडे सरोजने कलाला स्वीकारायला नकार दिलेला असतो. आणि त्याच वेळेला आता मात्र सरोज सांगते, या सगळ्या कुटुंबाने आम्हाला मिळून फसवलंय. आपली प्रॉपर्टी, आपला पैसा, आपली संपत्ती यावरती डोळा ठेवत या लोकांनी आपल्या गळ्यात हिला मारले. यावरती कला सांगते, असं नाही आहे, तुम्हाला फसवण्याचा आमचा कोणताही हेतू नव्हता. आई त्यावेळेला नैनाताई पळून गेली आणि त्यामुळे काय करावं हे समजलं नाही आणि त्यानंतर ही सिच्युएशन आलेली आहे. यावरती सरोज म्हणते, तू तर काही बोलूच नकोस, तू तर खोटारडेपणाची महाराणी आहेस. तुम्ही विचार केला असेल की कोणती ना कोणती तरी एक तरी मुलगी या चांदेकरांच्या गळ्यात पाडूया, जेणेकरून चांदेकरांची पैसा, प्रॉपर्टी हे आपल्याकडे होईल. नैना नाही तर नाही, पण निदान कला तरी. यावरती आबा म्हणतात, सरोज काय चाललंय तुझं? गृहप्रवेशाच्या वेळेला मला कोणत्याही प्रकारचं ताणतणाव नको आहे. हा असा प्रकार चालणार नाही, चांदेकरांच्या इभ्रतीचा प्रश्न आहे. सरोज म्हणते, नाही आबा, मी माझ्या मुलाच्या आयुष्याची राखरांगोळी झालेली बघवणार नाही. यावरती इकडे रोहिणी म्हणते, वहिनी अगं या सगळ्याबद्दल माझ्यापेक्षा जास्त कुणाला माहिती असेल, कारण माझ्या आयुष्याची झालेली राखरांगोळी मी स्वतःच्या उघड्या डोळ्यांनी पाहिले. आता तीच वेळ अद्वैतवरती आले. स्वतःच्या मनाच्या विरुद्ध जोडीदाराशी लग्न करण्याची काय सजा असते हे मला विचार. आता मात्र कला सरोजकडे पाहते आणि रोहिणीकडे पण पाहते. याच रोहिणीने नयनाच्या ऐवजी कलाला उभं करा असा सल्ला दिला असताना आता ही उलटी फिरते. त्यावरती सरोज म्हणते, नाही रोहिणी, जी तुझ्या आयुष्यात झालं ना ते मी अद्वैतच्या आयुष्यात कदापि होऊ देणार नाही. ही मुलगी या घरात येणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत चक्क आता ती नाकारते. त्यावेळेला कला हात जोडून उभी असते आणि म्हणते, माझ्यामुळे, माझ्या खरे परिवारामुळे तुम्हाला खूप त्रास झालेला आहे, मला माहिती आहे, पण मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते. पण या सगळ्यामध्ये ठरवून केलेला असा कोणताही प्लॅन नव्हता.
ऐन वेळेला आम्ही ज्या वेळेला लग्न मंडपात नैनाताईला आणायला गेलो त्यावेळेला ती पळून गेली होती. मग मात्र आमच्यासमोर दुसरा कोणताही पर्याय नव्हता. नैनाताई पळून गेल्यामुळे ऐन वेळेला मला उभं करावं लागलं. या संदर्भात माझ्या बाबांना काहीही माहीत नव्हतं. त्यांचा या सगळ्यामध्ये काहीही दोष नव्हता आणि मलासुद्धा ऐन वेळेला माझ्या आईबाबांचं म्हणणं ऐकण्यासाठी हे करावं लागलं. या सगळ्यामध्ये खरंच तुम्हाला फसवणं, तुम्हाला धोका देणं, तुमची प्रॉपर्टी लाटणं हा आमचा हेतू नव्हता. ऐन वेळेला जे सुचलं ते आम्ही केलेलं आहे. माझंसुद्धा लग्न मनाविरुद्धच झालेलं आहे, पण माझ्या परिवाराच्या अब्रू वाचवण्यासाठी मी हे सगळं केलं. असं म्हणत कला नम्रपणे आपली सगळी बाजू सगळ्यांच्या समोर मांडते. त्यावेळेला सरोज चिडते आणि म्हणते, तू कितीही खोटं बोलण्याचा प्रयत्न केलास, कितीही नाटकं करण्याचा प्रयत्न केलास तरी तुला या घरात स्थान नाही, या घरात तुझा स्वीकार होणार नाही, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. यावरती कला सांगते, मी माझ्या आईवडिलांचा मान राखण्यासाठी इथे आलेली आहे आणि मी इथून कुठेही जाणार नाही. मग मात्र चिडलेली सरोज चक्क कलाला धक्का देते, तिला काजू सावरते. त्यावेळेला आबा म्हणतात, सरोज काय करतेस तू? सरोज खूप हायपर झालेली असते, तिला राग येतो, तिला राग आल्यामुळे तिचं BP shoot out होतं आणि ती चक्कर येऊन खाली पडते. अद्वैत म्हणतो, बघितलंस, हे तुमच्यामुळे घडले, तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या आईची ही अवस्था केली. यावरती कला सांगते, मी परत सांगते, मी मुद्दाम काहीच केलेलं नाही आहे, तू हे सगळं बोलण्यापेक्षा तुझ्या आईला पाणी पाज. यावरती सरोज म्हणते, तू नको सांगूस आम्हाला काय करायचं ते. मग आबा म्हणतात, सरोज काय चाललंय हे तुझं, इतका आतताईपणा तू का करती आहेस? यावरती रोहिणी म्हणते, हो सरोज वहिनी, तू चांदेकरांचे हिरे आणि चांदी सोन्याचे व्यापार सांभाळतेस, इतका मोठा स्टॅप हँडल करतेस, आज तू हे काय वागलीस, चांदेकरांची इज्जत सगळी धुळीला मिळवलीस. अगं त्या मुलीचा तरी विचार कर, इकडे आलेली आहे ती आपल्या घरात आणि तिच्याशी अशी वर्तणूक करायची. अद्वैत म्हणतो, आत्या तू त्या मुलीची बाजू घेऊ नकोस, तू बघितलंस ना त्या लोकांनी काय केलं. यावरती रोहिणी म्हणते, अरे पण तुझ्याकडे ऑप्शन होतं, मग त्याच वेळेला तू तिला लग्नाला नकार का नाही दिलास, जेव्हा तुला समजलं की ती नैनाना ही कला आहे आणि नैनाच्या पण प्रेमात तूच पडला होतास ना, यात तुझी काही चूक नाही आहे का? पण आज तुझी चूक असूनसुद्धा तुझ्या बाजूने तुझी फॅमिली उभी आहे, पण तिच्या बाजूने कोण आहे तू मला सांग. हे बघ, तू पण चुकीचं वागलास, त्यामुळे तिला एकटीला दोष देण्यात काही अर्थ नाही. असं म्हणत रोहिणी कधी सरोजची, कधी अद्वैतची, तर कधी आता कलाची बाजू घेत असते. त्यावेळेला सरोज चिडते आणि म्हणते, रोहिणी हे बघ, आपल्या मुलाच्या आयुष्याचं जेव्हा वाटोळं होतं ना तेव्हा काय वाटतं हे आईला विचार. तुझ्या राहुलच्या बाबतीत जेव्हा असं काही घडेल ना तेव्हा तुला समजेल की काय चीज असते आईच्या मनाला दुःख होतं तेव्हा, तुला हे आत्ता नाही कळणार. मग मात्र रोहिणी चिडते आणि वहिनी खबरदार, माझ्या राहुलबद्दल काही बोलाल तर. मग आबामध्ये बोलतात, बाद झालं तुमच्या दोघींचं, किती वाद कराल, किती त्रास द्याल, ती सून इथे घरामध्ये ताटकळत बसलेली आहे आणि तुमचं काय चाललंय एक लक्षात घ्या, रजनी आणि सरोज तुमच्याचप्रमाणे तीसुद्धा याच घरची सून आहे आणि या घरच्या सुनेला या घरचा मान जर तुम्ही दिला नाहीत तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही आहे. लक्ष्मीच्या पावलांनी आलेल्या सुनेचा स्वीकार करा, तिला सन्मानाने घरात घ्या, नाहीतर नाहीतर मी आबा चांदेकर आज सांगतो माझं रौद्ररूप धारण करेन. असं म्हणत कलासाठी आबांनी आता मात्र जमदग्नीचा अवतार धारण केलेला असतो. कुणाकडे काहीच पर्याय नसतो कलाला सन्मानाने घरात घेण्याशिवाय. आता मात्र कला रडत असते, डोळे पुसत असते. अखेर कलाचा गृहप्रवेश होतो. गृहप्रवेश झाल्यावरती कला लक्ष्मीच्या पावलांनी घरात तर येते, पण इकडे दिनकर चिडलेला असतो. संगे चालती हो इथून, तू आणि त्या नैनानी माझ्या कलाच्या आयुष्याची वाट लावली, असं म्हणत संगीतासोबत सगळे संबंध तोडत दिनकरने तिला झिडकारलेलं असतं. इकडे सरोज सांगत असते, या मुलीला या घरात एकाच अटीवरती स्थान मिळेल, ते म्हणजे हिने तिच्या घरच्यांशी संबंध तोडावे. कला मात्र हे करायला तयार नसते. कला सरोजला सडेतोड उत्तर देते आणि चांदेकरांची सून म्हणून मिरवणार असते.